6 महिन्याच्या मोठ्या विश्रांतीनंतर शेवटी तो दिवस उजाडलाच. राजगड ते रायगड ऐतिहासिक पदभ्रमंती मोहिमेचा. आयुष्य कितीही ढासळू दे, वर्षातून एकदा तरी राजगड ते रायगड वारी नक्की व्हायला हवी. ठरवलेल्या वेळेच्या खूप आधी आम्ही पोहोचत होतो. सकाळच्या कोवळ्या उन्हात थोडीफार तंगडतोड केली. वातावरणामध्ये खूप सारं धुकं पसरलं होतं आणि त्याची कुडकुड जाणवत होती. नसरापूर फाटा आला की इथे एक प्रतिमा बनतेच. इथे एक फोटो काढल्याशिवाय पाय ढळत नाही. राजगड तोरणा किती किलोमीटर अंतर आहे हे इथल्या बोर्डवर दर्शवलं जातं. नसरापूर फाट्यावरून योगायोगाने विंझरपर्यंत जाणारी बस आली. त्यात बसून मार्गसनी गावापर्यंत प्रवास केला. त्या अर्ध्या तासामध्ये शाळेतील मुलांसोबत गप्पा गोष्टी रंगल्या. त्या गप्पा गोष्टी रंगत असताना विषय प्रेम प्रकरण या गोष्टीकडे गेला. मित्राने त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव विचारलं तर बसमध्ये उतरताना सांगून गेला आर. मार्गासनी गावात उतरल्यानंतर राजगडचं 15 किलोमीटर अंतर कापायचे. त्यानंतर भुतोंडेला जाणाऱ्या बसची वाट पाहत बसलो. मार्गासनी गावात ह्या हॉटेलमध्ये नाश्ता केला. गरमागरम वडापाव आणि सांबर पोटात गेलं. पोटातले कावळे ओरडायचे बंद झाले. आता आम्ही भुतोंडेला जाणाऱ्या बसची वाट पाहत बसलो. बघता बघता सकाळचे 9 वाजले. स्वारगेट ते भुतोंडे जाणारी बस मार्गासनी गावामध्ये येऊन थांबली. आमची हॉटेलमधून पळायची लगबग सुरू झाली. सगळं एकदम सुरळीत चालू होतं. जास्त अधिक वेळ कुठेही जात नव्हता. बसने सोडवल्यानंतर खंडोबाचा माळ 2 किलोमीटर बाकी होता. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून 2 किलोमीटरपर्यंत दमछाक करणारी तंगडतोड करायची होती. गावातील रम्य सकाळ. सगळं दुःख इथं व्यतीत करावं. कधी कधी काय दृश्यांसमोर बोलायला शब्दही अपुरे पडतात. माझ्याबद्दल मी काय सांगणार, तुम्ही जसं समजताय अगदी तसाच आहे मी. खंडोबा माळाकडे चढाई सुरू असताना काका त्यांची जनावरे शेतीत घेऊन चालले होते. पाठीवरच्या बॅगा पाहून काय बोलले तुम्हीच पहा.
असा किल्ला बघावा राज. हा, मग त्याला काय माणूस मोकळा फिरतो माहिती होती. किल्ला संपूर्ण बघायचा म्हणलं तर 4 दिवस बी पुरत नाही.
सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून चढाई करणं म्हणजे थकवादायकच. तरीसुद्धा आमच्या पायाची गाडी थांबायचं नाव घेत नव्हती. खंडोबा माळावर विश्रांती न करता डायरेक्ट राजगड चढाई सुरुवात केली. आजचा संपूर्ण दिवस राजगड भटकायला द्यायचा आहे. खूप दिवसानंतर राजगड दर्शन देणार होता, त्यामुळे आज पाय थांबायचे नाव घेत नव्हता. तासाभराच्या चढाईनंतर पाली दरवाजाला येऊन पोहोचलो. जसा रयतेच्या रक्षणास शिवाजीराजं, तसं शिवाजीराजांच्या रक्षणास राजगड.
पाली दरवाजा राजगडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू. ह्याच दरवाजाने महाराज कितीतरी वेळा आले गेले असतील. त्यांची पायधूळ ह्या दरवाजाला लागली असेल. आनंदाचा, विजयाचा भंडारा त्याने अनुभवला असेल. पाली दरवाजा चढून गेल्यावर हे महाशय शांतपणे बुरुजावर थंड हवेला झोपले होते. जशी सह्याद्रीत घोंघावणारी पराक्रमी वादळे अंगी भिनवायची असतील तर छाती फुगली पाहिजे आणि छाती तेव्हाच फुगते जेव्हा बेलाग सह्याद्रीचे कडे सर होतात. तासाभराच्या प्रवासानंतर गडावर पोहोचलो. आई पद्मावती मंदिरात बॅगा ठेवल्या, आईची पूजा केली आणि गड बघायला निघालो. शतकानुशतके उन्हा पावसाशी झगडत आपल्या झुंजरपणाने आजही कैक मनगट आणि मनगट चेतावणाऱ्या पाषाणी गड्यांच्या रणझुंजार देशा. डुबा सुळक्यावरून राजगडाचं विलोभनीय दृश्य मन मोकळं करून टाकणारं होतं. संजीवनी माची, बालेकिल्ला, चिलखती बुरुज, सुवेळा माची अगदी स्पष्टपणे नजरेस पडत होती. सुवेळा माचीच्या मध्यभागी चिलखती बुरुज उभारण्यात आलाय. असं म्हटलं जातं, आऊसाहेब सूर्यदर्शन करण्यासाठी ह्याच बुरुजावर यायच्या. चिलखती बुरुजावरून लांबलचक अजगरासारखे पसरलेली माची म्हणजे सुवेळा माची. भला मोठा विस्तीर्ण आकार आणि दुहेरी तटबंदी असलेली ही माची खरंच सगळ्यांना प्रेमात पाडते. सुवेळा माचीच्या पोटात पडलेले निसर्गनिर्मित हे नेढे, ह्यातून दोन्ही प्रदेशांवर व्यवस्थित लक्ष ठेवता येते. ह्या नेढ्यातून इतकी थंडगार हवा येते की मनात चाललेल्या असंख्य विचारांचा कल्लोळ इथे शांत होतो. भरकटलेल्या मनाला पुन्हा नवसंजीवनी देण्याचं काम आपल्या महाराजांचे गडकिल्ले करतात. नेढ्याला चिटकून पाषाणाला हे आगेमोळाचं पोळं लटकलं होतं. उन्हाचा तडाखा असल्याने इथे जास्त वेळ थांबणं धोकादायक बनू शकलं असतं, कारण उन्हामध्ये या माशा खूप जोरात चावा घेतात. आज बालेकिल्ला आणि संजीवनी माची बघायची बाकी ठेवली आहे, कारण राजगड एका दिवसामध्ये मनसोक्त पाहून होत नाही. सुवेळा माचीवर जास्त वेळ गेल्याने आजचा काही प्रवास बाकी होता. संध्याकाळी आई पद्मावती मंदिरामध्ये परतलो आणि आईची पूजा आणि आरती करून आजचा मुक्काम मंदिरामध्ये केला.
कृष्णं नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे.
राजगड ते रायगड प्रवासासाठी आम्ही पूर्ण 5 दिवस दिलेत, त्यामुळे होईल तेवढं अगदी सावकाशपणे हा ट्रेक करायचा आहे. आई पद्मावती मंदिरात जेवण करून रात्री बाहेर शेकोटी केली. थंडीचे दिवस होते आणि त्याची कुडकुड जाणवत होती. पुढचा प्रवास पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नित्य नूतन हिंडावे.